हॅलो एव्हरीवन, Jyoti's Creativityमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण स्नॅक्स टायमामध्ये किंवा ब्रेकफास्टमध्ये खाण्यासाठी इन्स्टंट आणि हेल्दी असा नाश्ता पाहणार आहोत. तर हा नाश्ता तुम्ही ब्रेकफास्टमध्ये तर खाऊच शकता, सोबतच मुलांच्या टिफिनमध्येही देऊ शकता. तर हा नाश्ता बनवण्यासाठी आपण सगळ्यात अगोदर एक मिक्सर जार घ्यायचा आहे. त्यामध्ये इथे एक वाटी बारीक रवा घालून घ्यायचा आहे. तर इथे घरातली कोणतीही वाटी सेट करून घेऊ शकता. रवा बारीक मोठा कोणताही चालेल. रेग्युलर जो आपण उपीटसाठी करतो तोच रवा मी इथे घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा साखर घालून घेणार आहे आणि अर्धा चमचा तेल घालून घेतेय. आता ज्या वाटीने आपण रवा मोजलेला आहे त्या वाटीने अर्धी वाटी इथे दही घालून घेतेय. दही जर नसेल तर तुम्ही इथे अर्धा लिंबू देखील पिळून घेऊ शकता. आता गरजेनुसार पाणी घालून आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर ज्या पद्धतीचं आपलं इडलीचं बॅटर असतं त्याच पद्धतीचं इथे आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता परफेक्ट इथे आपलं बॅटर झालेलं आहे. तर आता हे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे जास्तीचं प्रमाण करायचं असेल तर वाटीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. म्हणजे 2 वाटी रवा घेतला तर 1 वाटी आपल्याला दही घालून घ्यायचं आहे, असं मेजरमेंट करून घ्यायचं आहे. तर इथे बॅटर आपलं तयार झालं आहे. आता यामध्ये मी काही भाज्या घालून घेणार आहे. कोबी घालून घेतलेला आहे, गाजर घालून घेतलेला आहे, मिरची आवडीनुसार घालून घ्यायची. 1 चमचाभर साधारण कच्चे जिरे मी इथे वापरलेले आहेत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. तर इथे हळद मी कलरसाठी वापरलेली आहे. एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालून घेतेय. इथे ज्या काही मी भाज्या वापरलेल्या आहेत त्या तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता किंवा तुमच्या आवडीने भाज्या ॲड करून घेऊ शकता. आणि मुलांसाठी जर तुम्ही करणार असाल तर मिरची स्किप करून तुम्ही इथे आवडीनुसार तिखटही घालून घेऊ शकता. छान हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आता इथे परफेक्ट आपलं बॅटर मिक्स करून झालेलं आहे. आता हा नाश्ता मी इन्स्टंट करणार आहे, त्यामुळे इथे मी पाव चमचा सोडा घालून घेतेय. जो रेग्युलर आपण भजी करण्यासाठी वापरतो तो सोडा मी इथे वापरलेला आहे. 2-3 मिनटं छान फेटून घ्यायचंय, म्हणजे आपला जो नाश्ता आहे तो छान हलका होतो. तर इथे मी लगेच करणार आहे त्यामुळे सोड्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर लगेच करायचा नसेल किंवा सोडा घालायचा नसेल तर तुम्ही हे 2 तासासाठी असंच ठेवून देऊ शकता झाकण लावून. तसं केल्याने आपलं बॅटर जे आहे फर्मेंट होतं, पण मला इन्स्टंट करायचं होतं त्यामुळे मी सोडा घालून घेतलेला आहे. आता आपण गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. त्याला ऑइलने ग्रीस करून घ्यायचं आहे. थोडंसं ऑइल मी जास्तच घालून घेतलेलं आहे कारण मी इथे फोडणी करून घेणार आहे.
तर इथे जिऱ्याची फोडणी मी करतेय, ही देखील ऑप्शनल आहे पण छान लागते, त्यामुळे मी जिऱ्याची फोडणी करून घेतलेली आहे. आता हे जिरे 2 मिनटं छान आपल्याला तडतडून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आपल्याला. इथे मी नॉनस्टिक पॅनचा वापर केलेला आहे. नॉनस्टिक पॅन जर नसेल तर तुम्ही हा आपला रेग्युलर पॅनमध्ये देखील करून घेऊ शकता. जिरे छान तडतडल्याच्या नंतर आपण जे बॅटर तयार केलं होतं ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने मी घालून घेतेय आणि हे बॅटर आपल्याला सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. थोडंसं जाडच ठेवायचे कारण हा नाश्ता थोडासा आपण जाडच करणार आहोत. तर सगळीकडे मी समान पसरवून घेतलंय चमच्याच्या साहाय्याने आणि आवडीनुसार यावर मी डेकोरेट करून घेणार आहे. हे देखील ऑप्शनल आहे पण छान दिसतं, कलरफुल असलं की खाण्यासाठी इंटरेस्ट येतो, त्यामुळे मी इथे कलरफुल करतेय. थोडेसे लाल मिरचीचे तुकडे करून घेतलेत, कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि काळे तीळ माझ्याजवळ होते त्यामुळे मी घालून घेते. हे सर्व ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे भाज्यांचा वापर देखील करून घेऊ शकता. आता काय करायचंय, याला झाकण लावून ठेवायचंय आणि 2-3 मिनिटं एक बाजू छान आपल्याला खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायची. तर इथे पाहू शकता मस्त असा फुललेला आहे आपला नाश्ता. एक बाजू छान झाली. तर आता थोडंसं त्याला वरच्या बाजूने ऑइलने ग्रीस करून घेऊया, कारण आपण हा नाश्ता दोन्ही बाजूने खरपूस असा शेकून घ्यायचा आहे, त्यामुळे दुसऱ्या बाजूने देखील ऑइल लावून घेतले आणि आपल्याला हे पलटी करून घ्यायचे. तर इथे माझ्याकडे मी स्पॅच्युला घेतलेला होता, त्यामुळे पलटी करायला मला त्रास होत होता. तर मस्त इथे आपला खरपूस असा नाश्ता झालेला आहे. दुसरी साईड देखील आपण झाकण लावून 2-3 मिनिटं अशाच पद्धतीने शेकून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता दोन्ही बाजूने छान खमंग आणि खरपूस असा आपण शेकून घेतलेला आहे. तर आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया. दिसायला फारच सुंदर दिसतोय. तर आता दुसरा देखील याच पद्धतीने करून घेऊया. थोडंसं तेल लावून घेतलंय आणि डेकोरेट करून घेते आवडीनुसार. हा नाश्ता हेल्दी सोबत टेस्टी देखील आहे आणि झटपट होणारा देखील आहे. जर तुम्हाला वेळ नसेल, मुलांच्या डब्यासाठी काय द्यावं सुचत नसेल तर अशा पद्धतीचा नाश्ता तुम्ही जरूर मुलांना बनवून देऊ शकता. मुले आवडीने नक्की खातील. तर सेकंड बॅच करताना मी या पद्धतीने टर्न करून घेतलाय, म्हणजे तुटण्याचे चान्सेस कमी असतात. तर तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही टर्न करून घेऊ शकता. तर मस्त इथे गरमागरम आणि खरपूस असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. तो खाता येण्यासाठी आपण त्याला कट करून घेऊया.
कट केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आतमध्ये त्याला जाळी सुटलेली आहे, म्हणूनच थोडाफार आपण तो जाड ठेवलेला आहे. तर अजिबात कुठे कच्चा राहिलेला नाही आहे, दोन्ही बाजूने अगदी खमंग खरपूस असा शेकून झालेला आहे. तर पिझ्झा म्हणून मुले हे आवडीने नक्की खातील. तर हा नाश्ता तुम्ही सॉससोबत, तुमच्या आवडत्या चटणीसोबत, कशासोबतही सर्व करू शकता किंवा असाही खाल्ला तरी तो टेस्टीच लागतो. तर आजची ही हेल्दी आणि टेस्टी अशी नाश्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.